नमस्कार, मी ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण जिभेवर ठेवताच विरघळणारी खुसखुशीत गुळपापडीची रेसिपी पाहणार आहोत. तिला बनवायला काही जास्त साहित्य लागत नाही. कमी साहित्यात रेसिपी साधी आणि सोपी आपली रेसिपी पटकन तयार होते. आज आपण गुळपापडीची रेसिपी पाहणार आहोत. कमी साहित्यात तयार होणारी गुळपापडी, त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया. 1 वाटी तूप, डिंक, 1 वाटी गूळ, 2 वाटी गव्हाचे पीठ, 1 चमचा खसखस. कढईमध्ये खसखस भाजून घेऊ. खसखस भाजून झाली आपली, तर काढून घेऊ आपण. कढईमध्ये तूप गरम करून घेऊ. डिंक तळून घेऊ. डिंक छान फुलेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. डिंक छान तळून झालाय आपला. डिंक थंड होईपर्यंत आपण गव्हाचं पीठ भाजून घेऊ आता. त्यासाठी तूप पूर्ण टाकायचं आहे आपल्याला. गव्हाचे पीठ आपण भाजून घेऊ आता. गव्हाचे पीठ आपण 2 वाट्या घेतले आहेत. आपण जे माप सांगितले आहे त्याच मापाप्रमाणे आपण गुळपापडी बनवणार आहोत. अचूक माप असल्यामुळे गुळपापडी ही व्यवस्थित बनते. गव्हाचे पीठ चांगला सुगंध सुटत नाही, तसेच रंग चांगला येत नाही, चेंज होत नाही, तोपर्यंत आपल्याला कमी गॅसवरती छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. डिंक आणि खसखसची पावडर करून घेऊ आपण. पिठाला तूप सुटायला लागलं आहे आणि हलवताना पण हलकं लागत आहे. या स्टेजला आपण जी डिंकाची पावडर तयार केली आहे ती घालून घ्यायची आहे. 2-3 मिनिटं परत व्यवस्थित हलवून घ्यायचे. त्यावरती वेलची आणि खसखसची पावडर घालणार आहे. 2-3 मिनिटं याला पण आपण व्यवस्थित परतून घेऊ. डिंकाची पावडर घातल्यावर मिश्रण आपल्याला रवाळ दाणेदार दिसायला लागलं आहे. डिंक गुळपापडीत घातल्याने सांधेदुखीचा, गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. त्यासाठी डिंक थंडीमध्ये आवश्यक खा. यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालणार आहे. आता गॅस बंद करायचा आणि कोमट झाल्यावरतीच व्यवस्थित हलवून घ्यायचं. याला आता आपण ताटात काढून घेऊ. ताटाला आपण तूप लावून घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे मिश्रण काढू आता. व्यवस्थित असं थापून घ्यायचं आपल्याला. ते गरम गरमच व्यवस्थित बनतात वड्या. थंड झाल्यावरती त्याच्या वड्या बनते नाही. वाटीने व्यवस्थित दाबून घ्यायचे, म्हणजे छान वड्या तयार होत्या.
तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात कट करून घेऊ शकता आणि ह्या गरम गरमच कट करून घ्यायच्या आपल्याला. थंड झाल्यावरती याच्या वड्या तयार होत नाही. आता आपण वड्या कट करून घेतल्या आहे. अर्ध्या तासासाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. अर्धा तास झाला आहे, वड्या आता आपल्या मस्त तयार झाल्या आहे. आपण वड्यांना आता कट करून घेऊ. परत एकदा सुरीने थोडं कट करून घ्यायचं. आपल्या गुळ पापडीच्या वड्या अप्रतिम तयार झाल्या आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा.